आज सोळा जुलै world snake day म्हणजे जागतिक सर्प दिन. एक असा दिवस जो सापांबद्दलचा गैरसमज दूर करण्यासाठी आणि त्यांच्या संवर्धनासाठी साजरा केला जातो. साप हे निसर्गाचे अत्यंत महत्त्वाचे जीव आहेत. ते उंदीर, बेडूक, कीटक यांचं नियंत्रण ठेवून पर्यावरणाचं संतुलन राखतात. जगात सापांच्या तीन हजार पाचशेहून अधिक प्रजाती आहेत आणि त्यापैकी केवळ काहीच विषारी आहेत. भारतात सुमारे दोनशे पंच्याण्णव सापांचे प्रकार आढळतात, त्यातील फक्त चारच मुख्य विषारी आहेत: नाग, घोणस, फुरसे आणि मण्यार. पण आजही अनेक साप अनावश्यकपणे मारले जातात, केवळ भीती किंवा अज्ञानामुळे. चला तर मग आजच्या दिवशी आपण एक प्रण घेऊया. सापांबद्दल योग्य माहिती पसरवायची, गैरसमज दूर करायचे आणि सापांचे रक्षण करायचे. जागतिक साप दिनाच्या शुभेच्छा.